दृष्टांत, कथा, मंत्र, उपदेश, त्यानंतर काही गीत आहेत, या माध्यमातनं आपल्याला उपाख्यान आहे, त्याच्या माध्यमातनं आपल्या अंतःकरणामध्ये ग्रंथामध्ये असलेला सिद्धांत दृष्टांताच्या माध्यमातनं जो सिद्धांत सांगितला तो आपल्या जीवनामध्ये प्रगट व्हावा आणि तो खरा या भागवत कथेचा उद्देश आहे. तो जर बोध आपल्या अंतःकरणामध्ये जर प्रगट झाला नाही तर मग नळी फुंकली सोनारे आणि इकडून तिकडे गेले वारे, किंवा आपण ग्रामीण भाषेमध्ये काय म्हणतो, रात्रभर ऐकली, काय ऐकलं, रामायण ऐकलं, सकाळी रामाची आई कोण तर सीता. तर असं नको व्हायला. ऐकलेलं श्रवण झाल्यानंतर त्याचा आपल्या जीवनामध्ये थोडा तरी उपयोग व्हायला पाहिजे. सगळा एकदम होणार नाही, थोडा बदल, परिवर्तन आपल्या बोलण्यामध्ये, वागण्यामध्ये, खाण्यामध्ये, विचार करण्यामध्ये, आपल्या दृष्टीमध्ये तो जर बदल अपेक्षित आहे संतांना. आणि या अध्यात्म क्षेत्रामध्ये बदल दुसऱ्याच्यात करायचा नाही, जगामध्ये करायचा नाही, आपल्यातच बदल करायचा. म्हणून संत काय सांगतात, सृष्टी बदलू नका, दृष्टी बदला. आमची जी दृष्टी विकारशील झालेली आहे आणि विकारी चष्म्यामधून आम्ही जगाकडे बघतो. जग आहे तसंच आहे, पण दृष्टी विकारी आहे आणि त्यामुळं जसा चष्मा तसं जग. सखाराम, आमची आमच्याकडे बघण्याची सुद्धा दृष्टी बरोबर नाही आणि इतरांकडेही बघ. आम्ही जर स्वतःकडे शुद्ध भावनेनं बघत असू तर त्या शुद्ध भावनेतनं आम्ही दुसऱ्यांकडे बघायला जर शिकलो उदाहरण सांगतो म्हणजे लक्षात येईल. मला जर प्रेम पाहिजे असं वाटत असेल तर माझ्याकडून इतरांनाही प्रेम देता आलं पाहिजे. सोपं. मला सुख पाहिजे असेल तर त्याही जीवाला सुखच पाहिजे आहे. मला जर शांती हवी असेल तर त्यालाही शांतीच हवी आहे. मला आनंद हवा असेल तर त्यालाही आनंद हवा आहे. आणि म्हणून शांती, प्रेम आणि आनंद हा जीवाचा स्वभाव आहे. जीवाला ह्या तीन गोष्टी पाहिजेत, शांती पाहिजे, प्रेम पाहिजे आणि आनंद पाहिजे. या तीन गोष्टींना विन्मुख झालेला जीव संसारामध्ये तडफडतो, संसारामध्ये राहतो, पण संसारामध्ये त्याला शांती, प्रेम आणि आनंद भेटत नाही. आणि कोणता संसार आहे? तर तीन देहांचा संसार आहे. जाग्रत, स्वप्न आणि सुषुप्तीमध्ये हा जीव वावरतो आणि वावरून काय होतो त्या ठिकाणी त्या देहाच्या माध्यमातनं बिचारा त्रासतो, त्रिविध तापांनी त्रासतो. आणि असा त्रिविध ताप पोळलेला, अंतकरण दग्ध, पश्चाताप दग्ध जीव या भागवताचा, श्रवणाचा, ज्ञानेश्वरीचा हा अधिकारी होतो. जोपर्यंत तो त्रिविध तापांनी पोळत नाही, तो गादीवर बसून घरामध्ये नोकर चाकर खायला प्यायला जर व्यवस्थित असलं तर त्याला इकडे येण्याची बुद्धी होत नाही, इकडे येण्याची त्याला बुद्धी होत नाही. म्हणून कुंतीनं दुःख मागून घेतलं. सुख में सिमरन करे सब कोई, दुख में सिमरन करे ना कोई. दुख में सिमरन करे तो दुख में सिमरन करे तो दुख काय को होई. सुखामध्ये सिमरन, भगवंताची आठवण सगळेजण करतात, पण दुःखामध्ये जर भगवंताची आठवण केली तर दुःख दुःखच राहत नाही, ते आपल्याला स्पर्श करत नाही.
कारण दुःखाला कारण आहे शरीर. वेदांताचा विषय, दुःखाला कारण आहे शरीर, शरीराला कारण आहे पाप पुण्य, पाप पुण्याला कारण आहे राग द्वेष, राग द्वेषाला कारण आहे अनुकूल प्रतिकूल ज्ञान, अनुकूल प्रतिकूल ज्ञानाला भेद ज्ञान, आणि भेद ज्ञानाला कारण आहे स्वरूपाचं अज्ञान. दुःखाला कारण शरीर आहे. शरीराला सोडून जर आपण राहिलो, त्याला शेजारी करून जर ठेवला तर आमचं जर आमच्या घरामध्ये आम्ही राहिलो, हे परक्याचं घर आहे. शरीर हे प्र काय आहे, पाचाचे झाले, परक्याचं घर आहे हे शरीर, परक्याचं. आणि आम्ही काय झाले, ह्या घरात जाऊन राहतोय. सकाळी उठल्यानंतर ह्या घरात जाऊन राहतोय, रात्री झोपल्यावर स्वप्नाच्या घरात जाऊन राहतोय, आणि निद्रेत गेल्यानंतर अज्ञानाच्या घरात जातोय. पण ही जीवाची ही तिन्ही घरं आपली नाहीत, ही तिन्ही घरं आपली नाहीत. आणि आपला तो एक जो आहे ते आपलं जे मूळ घर आहे, निरंजनी आम्ही बांधिले घर, निराभास हा निराकार निरंतर राहू तेथे म्हणून.
निराकार निरंतर.
म्हणजे निराकार जो आहे तो या तिन्ही देहामध्ये येऊन आकारी होतो, विकारी होतो, आणि आपल्या घरामध्ये तो निराकारी, निर्विकारी, निर्विशेष, निर्विकल्प, निरंजन स्वरूप प्राप्त करतो. अशा जीवाला अंतर्मुख करून त्याला स्वतःचा शांती, प्रेम आणि आनंद हा धर्म संतांना दाखवायचा आहे. आणि तो धर्म या भागवत या ग्रंथामध्ये काय केलेला आहे, प्रस प्रगट केलेला आहे, प्रस्थापित केलेला आहे. आणि तोच धर्म या ग्रंथाच्या माध्यमातून आपल्याला प्रगट करायचा, समजून घ्यायचा आहे, उमजून घ्यायचा आहे. मग आपला काल विषय होता, काय विषय होता, काय आठवते संध्याकाळी? बरं, त्याच्या अगोदर काय सांगितलं होतं? असे का, असे का काय, हा असे का काय नाही आठवत, जाऊ द्या. असे का बाप, हा निराश की माँ, पैसा दिए तो जोरू, पोते की बहीण, आखिरे का दोस्त. लक्षात राहत नाही, तुम्ही इथनं गेल्यानंतर विसरता. एवढं तर लक्षात ठेवा. असे का बाप म्हणा मोठ्यानं, असे का बाप, निराश की माँ, पैसा दिए तो जोरू, पोते की बहीण, आखिरे का दोस्त.
थोडं थोडं लक्षात ठेवा, हा थोडं थोडं लक्षात ठेवा. कालचा विषय होता आपला पिबत भागवतम रसम आलयम. हा भागवत रूपी रस भगवंतानी आपल्याला दिलेला आहे. शुकदेवांना विचारलं की निगम वृक्ष आहे आणि भागवत रस काय? निगम आगम निगम हा जो आहे तो निगम कल्प तरू गलितम फलम म्हटलं. निगम वेदरूपी कल्पवृक्षाचे परिपक्व फळ. वेदांमध्ये आणि भागवतामध्ये काय फरक आहे? वेद वेदांतामध्ये आणि भागवत, तर वेद वेदांत हा त्यांनी सांगितला वृक्ष आहे आणि या वेद वेदांतांना लागलेलं जे ब्रह्मरसाचं फळ आहे ते म्हणजे भागवत आहे. वृक्षामध्ये काही पानं असतात, काही फांदी असतात, काही काटे असतात, पण तसं भागवतामध्ये नाही म्हणे. भागवत हे नुसतं एक भक्तीनं परिपक्व झालेलं, आनंदानं परिपक्व झालेलं, शुकाचार्यांच्या माध्यमातनं निर्माण झालेलं एक शुद्ध रसाचं, ब्रह्मरसाचं, ब्रह्मरसाचे काय पारंगणे केले अर्जुना लागी नारायणे, तया अवसरे पाहुणे पातलो आम्ही. हे ब्रह्मरसाचं सेवितो हा रस, हा रस आहे. या कोणत्याही पानावर तुम्ही गेलात, कुठेही वाचायला सुरुवात केलं. आमचे महाराज एकदा बसले, निरंजन महाराज बसले होते, विनयानंद महाराज बसले होते, आणि निरंजन महाराजांनी विनयानंदांना सांगितलं जरा ज्ञानेश्वरी उघडा म्हणे. मग आता ज्ञानेश्वरी उघडा म्हणल्यावर महाराजांनी आता अठरा अध्यायानंतर कुठली ओवी घ्यायची म्हणून जरा बघायला लागले हो. तर निरंजन महाराज काय म्हटले, बाबा काय बघायला लागलाय? नाही महाराज कुठली ओवी घ्यायची बघायला लागली. अहो म्हणले ऊस आहे ऊस, खालनं खा नाहीतर वरनं खा, गोडच लागते म्हणले, कुठली बी ओवी घ्या. हा ऊस आहे. आणि त्याच्याही पुढे जाऊन भागवतकार म्हणायला लागल्यात ह्या ऊस पण नाही आहे. काल आम्ही बघितला ना, ज्याने लाविला ऊस त्यास मिळे ब्रह्मरस, ज्याने लाविला एरंड त्याचे न पाहणे तोंड, ज्याने लाविली तुळस त्याने वंदावे मातेस, जना मनी लागविला मोगरा तयाच्या देव येती घरा.
ज्यानं मोगरा लावला त्याच्या घरामध्ये पहिल्यांदा संत येतात आणि संत आले तर समजायचा अंतकरणात मोगरा लागलाय. संत जर आले नाहीत, संतांची पावलं जर आपल्या घराकडे आली नाहीत, विदुराच्या घराकडे बारा वर्ष वाट बघत होते विदुर आणि विदुराची पत्नी, त्यावेळेला छप्पन्न प्रकारचे राजभोग सोडून भगवंताची पावलं त्यांच्या घराकडे वळली, कारण विदुर स्वतः संत होते. आम्ही विदुर नाही आहे, आम्हाला पहिल्यांदा विदुर व्हावं लागेल. आम्ही पहिल्या आम्ही पहिल्यांदा आम्हाला भक्त व्हावं लागेल. आम्हाला पहिल्यांदा ते स्वतःला दासी पुत्र म्हणून घेत होते, आम्हाला पहिल्यांदा दास व्हावं लागेल. आम्ही आता बॉस झालो. बॉस दास व्हायचे का बॉस म्हणायचं आहे दास, पण प्रत्येकाला असं वाटतंय बॉसच व्हायचं. बॉस व्हायचं नाही. अहो तुकाराम महाराज म्हणतात पायाची वाहन पायी बरी. तुकाराम महाराज, आणि आम्ही चार पुस्तकं वाचली तर आमच्या माग उपाधी इतक्या लागतात, हरिभक्त परायण, गुरुवर्य आणि भरपूर काय काय उपाधी. आम्हाला उपाधीत रमायला, उपाधीत आम्हाला आनंद वाटतो. संतांना उपाधी सोडल्यावर आनंद होतो. फरक किती आहे? उपाधीतला आनंद मिथ्या आहे, खोटा आहे. ही उपाधी आहे, देह उपाधी आहे, मन उपाधी आहे, बुद्धी उपाधी आहे, आणि देहाच्या माध्यमातून लोकेशना, वित्तेशना, दारेशना अनेक उपाधी आहे. आणि निरुपाधिक असलेलं आमचं जे अस्तित्व आहे त्या अस्तित्वाच्या ठिकाणी कोणती उपाधी नाही. या उपाधी माझी गुप्त चैतन्य असे सर्वगत ते तत्वज्ञ संत स्वीकारत. संत उपाधीमधलं गुप्त असलेलं तत्व स्वीकारतात आणि आम्ही तत्व सोडतो आणि उपाधीच धरतो आणि उपाधी आम्हाला त्रास देते, उपाधी आम्हाला त्रास देते. म्हणून या ठिकाणी शुकदेवांनी स्पर्श केलेलं भागवत असं हे मधुर फळ हे वेद वृक्षाच्या, वेदरूपी कल्पतरूच्या वृक्षाला लागलेलं मधुर असं फळ आहे. आणि म्हणून हे फळ आपल्या जीवनामध्ये संत काय म्हणतात, उपवासाच्या दिवशी फलाहार करा. काय करा? कोणता? संत्री, मोसंबी, सफरचंद, सफरचंद.
वेदरूपी वृक्षाला लागलेलं मधुर फळ ज्ञानेश्वरी, गाथा, भागवत, त्याचा फलाहार करा. आम्ही काय म्हणतो, कुठला फलाहार करायचा? हा, खिचडी, शाबू, शेंगदाण्याची आमटी, हा ह्यो आमचा फलाहार. मग आता हा फलाहार केल्यावर ते मग परत गादी शोधायला लागते, खा खायला प्रमाणच नाही हो. आणि साधकाची दशा उदास असावी, उपाधी नसावी, अंतर्बाह्य लोलुपता नसावी, निद्रेसी जिंकावे. इथं झोप यायला लागत्या. निद्रेसी जिंकावे, भोजन करावे परिमित, एकांती लोकांती स्त्रियांशी भाषण, प्राण गेल्या जाण. कोणती स्त्रिया? आमच्या अंतकरणात उठणाऱ्या वृत्ती आहेत ना, त्यांच्याशी भाषण करायचं नाही म्हणतात. आम्ही म्हणतो या स्त्रियांशी, या स्त्रियांशी नाही, आमच्या आतमध्ये उठणाऱ्या ज्या वृत्ती आहेत ना, त्या वृत्ती तुका म्हणे नये वृत्तीवरी. वृत्ती वृत्ती या आमच्या अंतकरणामध्ये उठणाऱ्या प्रकृती, प्रकृतीच्या माध्यमातून उठणाऱ्या वृत्ती तिकडे बघू नकोस म्हणतात. आम्ही कुठला तरी बाहेरचाच अर्थ घेऊन बसतोय, बाहेर पसरतोय. जे लक्षात ठेवायला पाहिजे ते ठेवत नाही, समजत नाही, आणि मग आम्ही वाद जातो. म्हणून त्या ठिकाणी फलाहार हा करायचा. हा फलाहार कधी करायचा? उपवासाच्या दिवशी. उपवास कधी असतो? उपवास कधी असतो? हा, एकादशी. एकादशी कधी असते?
पंधरा
एकादशी शब्दाचा अर्थ आहे दहा इंद्रियन अकरावं मन ज्या वेळेला भगवंताकडे लागतं त्याला एकादशी म्हणायचं. आणि एकादशीच्या दिवशी उपवास करा. उपवास म्हणजे काय? उप म्हणजे जवळ, आणि जवळ असलेल्या भगवंताजवळ वास करा. मग कुणी करायचा? दहा इंद्रियांनी एका मनानं जवळ असलेल्या भगवंताजवळ वास करायचा का पंढरपूरला जाऊन वास करायचा? काय गरज नाही. तुमची दशे इंद्रिय मागे फिरली, भगवंताकडे स्मरणात लागली की उपवास आला. आम्हाला काय वाटतंय, उपवास म्हणजे भाकरी खायची नाही पण साबुदाणा खायचा, याला का उपवास म्हणतात? हा उपवास नाही, हा फलाहार नाही. हे मधुर फल आपल्याला श्रवण करता आलं पाहिजे. त्या फलामध्ये काहीतरी दोष असतील, पण या फलामध्ये दोषांचा परिहार आहे.
मागील परिहार पुढे नाही शीन झाली या दर्शन. हा सगळा मागचा कर्मबंधाचा परिहार या ठिकाणी पूर्ण होतो, संपुष्टात येतो. आणि म्हणून त्या ठिकाणी म्हणले तुम्ही काय करा, हा भागवताचा तुम्ही गुणानुवाद करा, भगवंताचं गुणानुवाद करा. असं झाल्यावर काय झालं, तिथे इतका आनंद बघितला कौलवमध्ये, इतकी भक्ती प्रेमानं ओथंबलेली, भिजलेली, चिंब झालेली ही साधकाची अंतकरण बघितली आणि ह्या गोकुळामध्ये यावं असं भगवंतांना वाटलं. आणि म्हणून अधिष्ठान असलेले गोपाल कृष्ण भगवान या गोकुळामध्ये प्रगट झाले. कधी? ज्या वेळेला आमचं अंतःकरण भक्ती प्रेमानं युक्त झालं त्यावेळेला त्या भक्ती प्रेमाच्या अंतःकरणामध्ये अंतःकरणाचं अधिष्ठान असलेले भगवंत आपल्या आनंद रूपानं प्रगट झाले. आनंद स्वरूपाय गोपाल कृष्ण भगवान की जय. कधी प्रगट झाले? तर आमचं अंतःकरण ज्या वेळेला भक्ती प्रेमानं, त्याच्या विरहानं, त्याच्या ओढीनं ज्या वेळेला त्या अंतःकरणामध्ये त्याच्याविषयीची भावना, त्याच्याविषयीची करुणा, त्याच्याविषयीचा विरह ज्या वेळेला निर्माण झाला त्यावेळेला त्याचं अस्तित्व आमच्याच अंतःकरणामध्ये प्रगट झालं. कोणत्या रूपात प्रगट झालं? आनंद रूपात प्रगट झालं. आणि मग गोपी म्हणायला लागल्या, किती सांगू मी सांगू कुणाला, किती किती आनंद झाला सांगता येत नाही, किती आनंद झाला कसं सांगणार, सांगता येत नाही. आनंद झालेला सांग. मग आमचे महाराज म्हणायचे, एखाद्या मुक्याला जर जिलेबी खायला दिली तर तो आनंद झाला त्याला, मग तो कसा सांगेल सांगा बरं. मुक्याला जिलेबी मिळाली आणि त्याला आनंद झाला, मग तो कसा सांगणार सांगा बरं, कसा सांगणार? सांगणार हा असा असा कधी सांगितलं का तुम्ही? झालाच नाही तर सांगू कसं? आनंद झाला, आनंद झाल्यानंतर आनंद सांगता येत नाही, आनंद भोगता येतो.
साखर कशी आहे म्हणून सांगता येत नाही, साखरेचा आनंद भोगता येतो आणि ज्याला भोगता येतो तोच काहीतरी त्याच्याबद्दल काही सांगू शकतो असं आहे म्हणून. तर आमचे महाराज म्हणायचे बोरी बंदर मुंबईला आहे, त्याच्याबद्दल सांगता येतं, पण बघायचं असलं तर मुंबईलाच जावं लागतं. तसं आनंद सांगता येईल असा असा आहे, तिथे गेल्यावर आनंद होतो, पण तो कसा आहे हे सांगता येत नाही. म्हणून संत म्हणले कसं बोटानं दाखवू तुला, घे अनुभव गुरुच्या मुळे. कसं बोटानं दाखव तुला, बोटानं नाही दाखवता येत. जोपर्यंत मर्यादा भूमी तोवर चालणे येथुनी. मर्यादा भूमी जोपर्यंत हाय तोपर्यंत जाता येते, पण मर्यादा संपली शब्दांची तर शब्दांच्या पुढं शब्दातीत असलेलं परब्रह्म साधकाला स्वतःलाच त्या ठिकाणी जावं लागतं, वृत्तीला तिथं स्वतःलाच जावं लागतं. जोपर्यंत वृत्ती आहे, मन आहे, अंतःकरण आहे.